बिजा करेशु गोता खाय. आणि हा जो एअर स्ट्राईक केला त्यांनी, आणि ते सुद्धा कुठे अफगाणिस्तानात जाऊन एअर स्ट्राईक केला. अफगाणिस्तानाची त्यांनी सीमा ओलांडली आणि त्या विमानाने जाऊन तिथे एअर स्ट्राईक केला. आणि एअर स्ट्राईक करून त्यांनी त्या अतिरेक्यांना जे मारलं ना, ते अतिरेकी जिवंत आहेत. पाकिस्तानाच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी अतिरेक्यांवरती हा हल्ला केला, पण त्या ताबडतोब ज्यांच्यावरती हल्ला केला असं ते म्हणत होते, त्यांनी येऊन लगेच काय केलं, जगासमोर स्वतःचं अस्तित्व उघड केलं, आम्ही जिवंत आहोत म्हणून. म्हणजे हे केलेलं जे एअर स्ट्राईक होतं ते काय झालं, निष्फळ ठरलं. म्हणून काय म्हणालो, जेनू काम तेनू थाय, बिजा करेशु गोता खाय. यांना वाटलं की भारतासारखंच एक आपण सिंदूर ऑपरेशन लॉन्च करूया आणि अफगाणिस्तानावरती काबूल.